मुरबाड-शहापूर एकात्मिक संघटना डोंबिवली ( सोनारपाडा आयोजित हळदी कुंकू विद्यार्थी गुणगौरव सोहळा 19 जानेवारी रोजी पाचवे स्नेहसंमेलन संपन्न झाले. पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांना बक्षीस वाटप तर दहावीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. भारतीय संस्कृतीतील हळदी कुंकू निमित्त पोपटी साडी, सौभाग्याचं लेणं असलेले शानदार दागिने असा मनमोहक रूप असलेला पेहराव यावेळी उपस्थित सर्व महिला वर्गाने परिधान केला होता. पोपटी पेहराव केलेल्या स्त्रिया येणाऱ्या सर्वांचे मन आकर्षित करीत होत्या. अनेक प्रकारचे महिलांचे सामूहिक कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आले होते. एकत्रित येऊन अथक परिश्रमातून नवनिर्मिती करून सामंजस्याने आणि सहकार्याने सर्व काही साध्य होते, हा आदर्श या कार्यक्रमाच्या माध्यमातून समाजासमोर ठेवला आहे. विद्यार्थी गुणगौरव हळदी कुंकू समारंभाच्या यशस्वीतेसाठी मुरबाड-शहापूर एकात्मिक संघटना डोंबिवली अध्यक्ष नितीन हरड, सचिव राजाराम पठारे, खजिनदार संतोष अधिकारी व त्यांच्या संपूर्ण टीमने विशेष मेहनत घेतल्याचे यावेळी दिसून आले. या कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख अतिथी मुकेशजी पाटील, प्रमिलाताई पाटील, मोनिकाताई पालवे, किसनजी बोंद्रे, शशिकांत चौधरी, किरणजी सोकांडे, मीनाक्षीताई मडके, संजयजी लोणे, एकनाथ पवार आदी मान्यवर उपस्थित होते. या संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचलन नवनीतजी यशवंतराव यांनी केले होते. मुरबाड-शहापूर एकात्मिक संघटना डोंबिवली ( सोनारपाडा सर्व सदस्य व महिलांची उपस्थिती मोठ्या प्रमाणात होती.